तर सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की पूर्ण देशभरात, भारतात, पूर्ण अख्ख्या भारतात हिंदू धर्मात, समाजात आपल्या होळी ज्या दिवशी साजरी केली जाते पूर्ण देशात, त्या दिवशी बंजारा समाजात होळी साजरी केली जात नाही. तर मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत लेंगी. आणि लेंगी म्हणजे बंजारा समाजातील प्रेमगीत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग हा खूप विशेष आहे, कारण आजच्या व्लॉगमध्ये आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत, ते पण बंजारा समाजाबद्दल. ज्या समाजात मी जन्माला आलो, ज्या समाजाची माहिती मला आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. जसं आपल्याला माहिती आहे, अनेक प्रथा असतात, परंपरा असतात, चालीरीती असतात, ज्या वर्षानुवर्ष, पिढ्यानुपिढ्या, दशकानुदशके, शतकानुशतक अशा सुरू असतात. आणि प्रत्येक चालीरीतीमागे, परंपरेमागे, प्रथेमागे काही ना काही एक विशिष्ट असा कारण असतो. त्याच प्रकारचं एक वेगळं कारण, आगळं वेगळं कारण बंजारा समाजाच्या होळीमध्ये सुद्धा आहे. कारण बंजारा पूर्ण देशभरात जेव्हा होळी साजरी केली जाते, ज्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते ना, त्याच्या दुसऱ्या दिवशी बंजारा समाजात रंगपंचमी साजरी केली जाते. आणि ज्या दिवशी होळी जाळली जाते त्याच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे एक दिवस लेट हा कार्यक्रम चालत असतो बंजारा समाजामध्ये. तर हा कार्यक्रम नेमका लेट का बरं झाला? बंजारा समाज जेव्हा पूर्ण देशभर होळी साजरी केली जाते त्या दिवशी का नाही करत, तर दुसऱ्या दिवशी का करतो? या मागचं नेमकं कारण काय हे आज आपण जाणून घेऊयात. आणि बंजारा समाजात होळीला किती म्हणजे महत्त्व आहे, काय काय वैशिष्ट्ये आहेत, त्या दिवशी काय काय केलं जातं, कारण हे थोडा वेगळं केलं जातं बरं, म्हणून तुम्हाला हे व्लॉग मी व्लॉगद्वारे ही माहिती पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. कारण विशेष काही जर नसतं तर व्लॉग बनवण्यात तेवढी काही मजा आली नसती, पण काहीतरी विशेष अशी गोष्ट आहे आणि प्रत्येकाला कळावं म्हणून मी मराठीत व्लॉग बनवत असतो. म्हणजे बंजारा समाजातील आमच्या काही भाऊबंधूंचं म्हणणं असतं की तू बंजारी बोल, बंजारी बोल, गोरबोलीचा वापर कर. पण ती गोरबोलीचा वापर केला तर ते फक्त समाजातील जे गोर भाषिक लोक आहेत त्यांच्या पुरताच सीमित राहील ही माहिती. पण हे सगळ्यांना कळावं, महाराष्ट्रभर जावं. आपण महाराष्ट्रात राहतो, मराठी भाषिक लोक भरपूर आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा विषय जावा, त्यांना समाजाची संस्कृती, प्रथा, परंपरा या सगळ्या गोष्टी कळाव्यात, नेमकं काय आहेत, आणि त्यांना सुद्धा त्यामध्ये एक आवड निर्माण व्हावी, यासाठी आपण मराठीत व्लॉग बनवतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत की त्यामागचं नेमकं कारण काय, एक दिवस लेट का बरं होळी साजरी केली जाते, असं का आहे. तर चला, सगळा पूर्ण व्लॉग तुम्ही ऐका आणि ती माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करा. इतर समाजाच्या माहिती जाणून घ्यावी, आपल्याकडे माहिती असावी, यापेक्षा चांगलं काय आहे ना. चला.
तर आता हे जे हार आहे, हे हार म्हणजे होळीचं एक प्रतीक झालं समजा आपल्या समाजात, बंजारा समाजात होळीला आपण कोणाला तरी लहान मुलाला आणि बऱ्याच लोक लहान मुलाला देतातच असं. तर आता हे तुम्ही कुठे घेऊन चालले नेमका?
आमचं लग्न आहे ते पोरीला टाकायला चाललं.
जिचं लग्न आहे तिला.
त्याला टाकायला.
आणि सगळ्या म्हणजे जिचं जिचं लग्न असलं ते त्यांच्या गळ्यात टाकत असतात का?
हो हो हो, टाकायला जातो आम्ही.
आणि कोण म्हणजे मुलावाल्याकडनं जातात की सगळीकडे पूर्ण गावात ज्यांचं ज्यांचं लग्न असलं त्यांच्या सगळ्यांना टाकतात.
नाही, मुलीकड. मुलीच.
आणि आणखी कोणाकोणाला देत असतात ते?
लहान लेकराला. हो, लहान मुलं.
लहान मुलांना, ज्याच्या घरी मुलं वगैरे झालेत असं त्यांना पण ना.
हो हो, लहान आहे त्याला.
ही परंपराच आहे, प्रथाच आहे ना एका प्रकारची.
या सर्व महिला गावातील अशा लोकांच्या घरी हार टाकायला जातात ज्यांच्या घरी काहीतरी आनंद असेल किंवा काहीतरी आनंदाची बातमी असेल. त्यांच्या घरी जाऊन त्यांचा आनंद द्विगुणित करण्याकरिता हे त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गळ्यात हार टाकतात व तिथे नाचून त्यांच्या आनंदात सहभागी सुद्धा होतात.
हे दरवर्षी करता का तुम्ही?
दरवर्षी पण सोंग बदलू बदलू असते आपल्या.
अच्छा, म्हणजे कॅरेक्टर बदलून बदलून वेगवेगळं.
हो.
गेल्या वर्षी काय बनले होते?
गेल्या वर्षी ते पोतराज
पोतराज. अच्छा, ते हा हे मारणारे, बरोबर.
मारायचं,
आणि हे यावर्षी काय?
जे आपल्या पोत म्हणी विकायचं.
पोतमणी विकणारे. याच्यात काय काय लावलेलं आहे सामान हे?
हे बघा ना,
म्हणजे विक्रीला काय काय आणलं ते पाहता.
विक्रीला आपलं हे हे 100चं आहे, 200चं आहे, 150, 300चं आहे, हे 350, हे 400, हे लई महाग आहे.
अच्छा. हा हा.
हे 1000 पासून तर 5000 पर्यंत आहे.
अच्छा.
हे लई महाग आहे वस्तू.
उवा उवा जास्त झाल्या का लोकांच्या डोक्यात?
आता काय बटर राहणार नाही, गॅरंटी फुल.
आणि हे इथं नाकाला काय लावलं हे?
ते आपलं ते जे बाई आपलं जे साज असते ते मी साज केलेला आहे.
हो हो, बरोबर. हो हो, साज करून घेतलेला आहे. पण ते तुमचे ते हे आवडले मला कलाकृती, तुम्ही जे लावलं ना टेप टेप टिस्को टेप चिकटपट्टी ते लावून.
हा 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 ते कानाला छिद्र नसल्यामुळे ना मुळे ते मी ते टेप लावलेलं आहे.
हा हो, बरोबर. याला म्हणतात जुगाड.
हा,
अच्छा, एक मनोरंजन म्हणून करत असाल ना तुम्ही की?
मनोरंजन मला शौक आहे यांचं म्हणून मी करतो.
अच्छा.
आणि मला कोणी 10, 20, 50 रुपये असं देतात मला.
याला ना होळीलाच करता फक्त, प्रत्येक होळीला.
होळीला, दर होळीला मी येत असतो. आणि
याच्यातून काय संदेश द्यायचा तुम्हाला लोकांना, म्हणजे काय द्यायचं, काय म्हणणं आहे?
काय तुम्हाला जे आवडलं, माझं जर समजा बाशिंग किंवा माझं सोंग जे असते ते सोंगाड नाही झालं पाहिजे, सोंगच झालं पाहिजे, सोंगाड नाही झालं पाहिजे.
हा हा. अच्छा. ऍक्टिंग करायचं. सोंगच झालं बस, सोंगाड नको व्हायला.
तसं जर आपण बाशिंग टाकलं किंवा कोणतं साहित्य असं, आता मी मर्दा असून बाईचं सोंग काढलं, चंदूसिंग किसन राठोड.
बरोबर. हम्म. हा. हो. तुमचं नाव काय पूर्ण? चंदू सिंग किसन राठोड.
तर माझं जे आहे मला शोक आहे, पैशाचं आवड नाही, आवड नाही थोडी.
हो, बरोबर. पैशाची आवड नाही, फक्त एक आवड म्हणून तुम्ही हे केलं असं.
हां, पण बाईचं जे आपण बाणा काढतो तर बाईचं काय याच्यात चुकीचं जर एखादं भांडं दिसलं नाही आहे म्हणून ते मग ते तुम्ही सांगा.
बरोबर आहे. हो हो. हा हो. अच्छा, नाही बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही गावातल्या लोकांचं मनोरंजन करता.
आम्ही परगावी हिंडत नसतो, माझ्या गावातच हिंडत असतो, मोदीमध्येच, मोदी गावातच.
फक्त गावातच. नाही नाही, चांगली गोष्ट आहे. तुम्ही काहीतरी वेगळं करता, त्याच्यातून काहीतरी चांगला संदेश देसाल.
हा हा, माझा वडील पण याच शोकात मी होता.
अच्छा.
हां,
नाही नाही, चांगलं आहे. हे सगळं व्यवस्थित वगैरे बनवलं तुम्ही तुमच्या परीने आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो,
असंच मनोरंजन करत राहा आपल्या गावातल्या लोकांचं.
काही बात नाही, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद धन्यवाद. तर सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की पूर्ण देशभरात, भारतात, पूर्ण अख्ख्या भारतात हिंदू धर्मात, समाजात आपल्या होळी ज्या दिवशी साजरी केली जाते पूर्ण देशात, त्या दिवशी बंजारा समाजात होळी साजरी केली जात नाही.
हो.
मग बंजारा समाजाची होळी ही ज्या दिवशी रंगपंचमी असते त्या दिवशी बंजारा समाजाची होळी जळते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण रंगपंचमी साजरी करतो.
हो. हो. हो.
तर याच्या मागचं कारण काय? दुसऱ्या दिवशी एक दिवस लेट का झालं असं?
तर ही जी गोष्ट आहे ते आपलं पहिलं जे धुंड होता, धुंडाचं कारण त्या धुंडा म्हणजे आपण लेकराला जे धुंड करत होतो आपण पहिला लहान लेकराला, तर त्यासाठी ते
हां. धुंड म्हणजे कसं? हां हां. अच्छा.
धुंड म्हणजे जागृती लहान लेकराला.
कुठे लहान लेकराला.
कोळी आवे कोळी जावे कोळी माई जग समावे, म्हणजे लहान बाळासाठी आपण आशीर्वाद देत होतो,
हां. हां. हां.
अच्छा.
म्हणजे हे आता काय आपण लेकराला वाढदिवस करतो
त्याला धुंड म्हणतात. हा तसं.
हो हो.
त्या प्रकारे करून ते.
त्या प्रकारचं जे जन्माला आलेत नवीन
हां,
हा,
त्यांना. हां.
जन्मात त्याचं ते होतं पहिलं.
नवीन नवीन.
अच्छा, नाचायचे वगैरे त्यात ना?
तर आज हां, तर ते करता करता त्याच्या सल्ल्यासल्ल्यामध्ये जाधव, राठोड, चव्हाण हे जितके काय आपले पाडे आहेत या पाड्यामध्ये बोलता बोलता सगळ्याचं रात्र निघून गेलं या सल्ल्यामध्ये.
हां. हं, हं. हं, हं. हो हो. अच्छा.
मग रात्र निघाल्यावर मग 4 वाजता उजळलं कारभार.
हो हो.
अरे हे दिवस निघत यायला लागलं तर आपण हे कारभार केव्हा करायचं? मग त्याच्यात काही एक आट होती.
अच्छा.
ते आट का होती हे जो तेली समाज आहे कुणबी, या कुणबी समाजाला मांगाच्या घरचा इस्तू पाहिजे, मातंग समाजाचा इस्तू पाहिजे.
हं, हं. हं, हं. मातंग समाजाचा. अच्छा, म्हणजे आग जी असायची ती
मातंग मातंग
मातंग समाजाला तर त्या हे तेलीचे समाज आहे त्याला मातंगच्या घरचं इस्तू पाहिजे.
मातंग समाजाच्या इथली घ्यायची. हं, हं. अच्छा.
आणि आपल्या होळीसाठी आपणाला तेलीच्या घरचं इस्तू आपणाला पाहिजे.
हां, हां. अच्छा, मातंग समाजाकडून तेली समाज आग आणायचा.
त्या होळीचा होळीचा होळीचा
हां, आग आणायचं.
हां, होळीची आग आणायचा आणि आपली होळी पेटवायचा.
नाही नाही,
हो, तेली समाजाची होळी पेटवायचा.
मातंग येतो
हां, मातंगच्या विस्तू आणि तेली समाजाचा विस्तू घेऊन बंजारा समाज आग पेटवायचा असं.
आपण पेटवायचं. हां, आग पेटवायचं. तर त्यावेळेस आपणाला ते रात्रीच्यानं द्यायचे नाही आपणाला ते, म्हणजे त्याला आपण झोप मोडली होऊ द्यायची आणि भूल टाकून आणायची आपण.
हं. अच्छा, रात्री द्यायचे नाहीत. हो, हो. अच्छा, अच्छा. म्हणजे चुपचाप चोरीने जाऊन आणायचं ती आग
चोरी करून
आणायचं,
अशी.
बिडी पेटवायची
हो, हो.
बिडी पेटवून घेऊन यायचं.
आणि घेऊन यायचे. आणि पुन्हा सल्ला मसलं दांडो कोण काढायचा, म्हणजे ते
हां
अच्छा.
एरंडीचं असते ना,
हां,
हां, हां.
ते कोण
एरंडीचं राहतं.
दंडा म्हणजे जे होळीला आपण रोवतो ते.
आपण हा रोवतो ते
हां, हां.
हां, होळी बरोबर ते
आणि त्याच्या आजूबाजूला
फिरतात.
आजूबाजूला.
लाकडं हे करतो ते.
त्यावेळेस मग ते बोलता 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 काही दिवस उजळ झालं.
हो, हो.
अरे मग ते इस्तू आणायचं, मग कसं आणायचं? तर हे मग तिथून आणलं इस्तू. तर आपणाला तेलीच्या घरची इस्तू आणल्याशिवाय आपली होळी पटत नाही.
अच्छा. अच्छा.
हे जे कुणबी समाज.
हो, पण ते मग उशीर कसा झाला? रात नाचण्या नाचण्यातच समजा दिवस निघाला असा.
हां, नाचण्या उशीर झाला. हां, 4 वाजले.
नाश्त्याचा दिवस निघाला एक आणि त्यातनी बुवा
आणि
दांडो कोण काढेल?
जाधवनं दांडो काढायची की राठोडला काढायचं,
हां, राठोड नका.
अच्छा.
कोणती जात घ्यायची, याच्यासाठी याच्यातनी आपला रात गेला आपल्या समाजाचा.
या आपल्या जे समाज आहेत
रात्र रात्र विचारा
अच्छा, म्हणजे रात्र गेली विचार
हा रात्री गेली
विचारात
सल्ल्या सल्ल्या
आडे
की कोण कोण आणणार विस्तू
सल्ल्यामध्ये
कोण आणणार, कोण करणार,
की नाही,
नाही, विस्तू तर कोण
इस्तू नाही, इस्तूचं
नाही, विस्तू तर आणणार पण.
आणणारच, पण दांडा कोण काढायचा?
नंतर आहे.
समजा
कोण काढायचं.
दांडा कोण येरण्याचा दांडा.
जाधवनं काढायचा की राठोडनं काढायचा की चव्हाण पवार आडे,
अच्छा, असा वाद झाला
हां
याच्यात हा असा वाद झाला.
मोठा.
असं करता करता वाजले एक, मग ठरलं बा जाधवने काढायचा एक, राठोडने काढायचा
हां, हां.
हां,
एक.
अच्छा.
दोघांना.
असं करता करता मग दोन आपले जे गेरे म्हणते आपल्याला त्याला, गेरे म्हणजे त्याला प्रतिनिधी म्हणू आपण, तर ते गेले पाटलाच्या वाड्या म्हणजे मळ्यामध्ये एरंडीचा पाला आणण्यासाठी.
हो, हो. हो, हो. हां, हां. अच्छा.
पाटलानं अडवून त्यांना तिथे ठेवून घेतलं.
अच्छा.
त्याला वाजले चार, बा मुलं काहून नाही आले,
हां हां
हां, हां, हां.
मुलं काहून नाही आले. मग आपण आता बी तो 1 रुपया कचरा दंड भरायचा, 1 रुपया दंड भरून तो विसतो म्हणजे ते दांड आणला.
हां, 1 रुपया आणलं ते दांडा.
अच्छा, ₹1 दंड भरला, पाटलाला ₹1 दिला असं का?
मग वाजले 4. हा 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 पाटला.
हां, ते एरंडाचा त्याला दांडा म्हणतो, त्याला आणला आपण त्याला 1 रुपया
आणि मग ते हे आणलं. अच्छा, अच्छा. आणि मग तेव्हा होळी पेटली, 4 वाजले.
मग वाजले 4, मग 4 वाजता होळी पेटवली.
4 वाजता होळी पेटली. तर तेव्हापासून ती प्रथा परंपरा तीच सुरू आहे, ती
ती प्रथा सुरू आहे.
सुरू आहे आधीच ते सुरू आहे.
आजही सुरूच आहे असं.
म्हणून आपला दुसरा दिवस आपल्याला लागायला,
हां. अच्छा, अच्छा. चालेल, चालेल.
दुसरा दिवस लागायला कारण ते आहे.
बंजारा समाजाची होळी ही दुसऱ्या दिवशी का पेटवली जाते याचं उत्तर किंवा यामागे असणारे कारणं हे तुम्हाला कळाले असतील अशी आशा व्यक्त करतो. पुढे आणखी बरंच काही आहे, त्यामुळे व्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
आणि दुसरं जे आहे म्हणजे होळीच्या दिवशी आपण जे हे बकरे वगैरे कापतो त्याच्यात भागे पडतात म्हणतात, म्हणजे हिस्से असतात, सगळ्याचे हिस्से असतात समाजाचे, समाजातले म्हणजे जितके घरं असतील गावात वगैरे त्यांचे एक हिस्से असतात. म्हणजे सगळ्यांनी एका जागी खावं आणि एक एकोपा निर्माण व्हायला पाहिजे तसं.
एकोपा निर्माण केला, एकोपा निर्माण.
तर आता आहे का आपल्या आज केलेलं आहे ना? आता हे किती लोकांचं आहे?
हे 98 लोकांचे आहे समजा.
अच्छा, फक्त बंजारा समाजातलेच लोक असतात ना याच्यात?
बंजारा समाज.
फक्त बंजारा. आणि ते हे सगळे नाव आहे का दाखवत?
तांड्यातले सगळे.
अच्छा, यांचा हिशोब वगैरे ठेवावा लागतो ना पण?
हा, हे 12 महिना.
अच्छा, हे असा हिशोब असतो. आणि एक याच्या मागे उद्देश काय?
याच्या मागे उद्देश म्हणजे माझ्या तरी मते बा, म्हणजे होलिका जी मारल्या गेली, जाळल्या गेली, त्या आनंदामध्ये आपण बोंबले म्हणजे बोंबई मारतो.
हो. हो हो.
आणि त्या आनंदात आता काही गोडधोड करून खातात, आपण हे मांसाहार आपल्याला मांसाहार थोडे वळवलं ना, म्हणून आपण.
बंजारा समाज मांसाहार करायचा त्याच्यामुळे. हो हो, असं.
तांड्याचा बा एकोबा राहिला पाहिजे.
हो,
एकोबा राहून आपण सगळे एकत्र राहू बा, म्हणून हे एकत्र राहण्यासाठी हे जोड आहे का नाही सगळ्याचं, म्हणून हे कार्य करते ते.
बरोबर. चालेल.
इथे सुरू आहे मटण वाटप. इथे सगळ्यांना समसमान असा वाटा दिला जातो. यामध्ये कुठल्याच प्रकारचं भेदभाव केलं जात नाही. सगळ्यांनी एकोप्याने राहावं या उद्देशातून सुरू असलेली ही प्रथा. मग मांसाहारच का, तर बंजारा समाज हा जंगलात राहायचा तेव्हापासून मांसाहारच करतो, त्यामुळे ही पद्धत आजही सुरूच आहे.
रमेश देवला मदन द्याचा.
मित्रांनो हे बघा, ही जे आहे याला म्हणतात सळई. आणि सळई म्हणजे आपल्या बंजारा समाजातली फक्त बंजारा समाजच बनवते असं मला जिथपर्यंत माहित आहे तिथपर्यंत तरी बंजारा समाजच बनवते फक्त सळई. तर हे आज होळी निमित्त आपण बनवलेली आहे. आणि आता ही बनवतात कशी, कशा निमित्त आपण बनवली हे तुम्ही सांगा जरा.
हे खूर आणि मुंडकं.
बकऱ्याचं खूर, मुंडकं, अच्छा, त्याचीच बनवली का फक्त?
आणि मुंडकं बकऱ्याचं. त्याला भाजायचं आणि फोडायचं.
अच्छा.
हा, आणि मस्त त्याला भाजून धुवून काढून फोडून शिजवायचं.
हा हा, शिजवायचं आधी.
हा, शिजू द्यायचं त्याला, पाण्यात काहीच टाकायचं नाही त्याच्यात.
हा. अच्छा.
शिजल्याच्या नंतर चटणी आणि मीठ टाकायचं फक्त, आणि टमाटे 2-3 आणि संभार.
अच्छा. हा हा. संभार.
संभार टाकला की त्याच्यात मग पीठ आणि रक्ती,
पीठ आणि रक्त पण टाकायचं त्याच्यात.
हा, दोन्ही कालवायचे आणि टाकून द्यायचं त्याच्यात.
हा हा. हा हा.
त्याच्यात टाकल्यानंतर 10 मिनिटं शिजू द्यायचं आणि उतरून घ्यायचं. त्याची मग सळई बनते.
10 ऑटोमॅटिक. मग ते एवढीच रेसिपी आहे पण अशी ना.
बस एवढीच रेसिपी आहे.
तर हे बघा, ही इतकी सुंदर अशी सळई आणि एकदम टेस्टी असते समजा.
हा.
तर सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा परत. आणि अशी सळई तुम्ही दरवर्षी बनवत राहा आणि सगळ्या गावाला खाऊ घालत राहा. हो हो, चला. हो.
प्रत्येक समाजात ज्याचं त्याचं एक प्रसिद्ध असं खाद्यपदार्थ असतो. बंजारा समाजाचं प्रसिद्ध खाद्यपदार्थ म्हणजे सळई.
थोड्या वेळाआधी गावातील लोकांच्या इथं भेट द्यायला गेलेल्या या महिला त्यांच्या आनंदात सहभागी होऊन आता परत आल्या आहेत. गावातील लोकांच्या घरी भेट द्यायला गेल्यानंतर त्या लोकांनी या महिलांना थोडे थोडे पैसे दिले आहेत आणि हे पैसे ते सहखुशीने देतात. ज्याला जेवढं होतं तेवढे ते देत असतात. आता याचाच हिशोब सुरू आहे. या आहेत आमच्या वहिनी, या फार चाणाक्ष आहेत. या आता थोडा हिशोबात मग्न आहेत. सगळ्यांना थोडे थोडे पैसे येतील वाटणीवर. याने काय कोणी श्रीमंत होऊन नाही जाणार, पण ही एक परंपराच आहे. आपल्यामुळे एखाद्याचा आनंद द्विगुणित होत असेल तर यापेक्षा चांगलं काय?
तर मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत लेंगी. आणि लेंगी म्हणजे बंजारा समाजातील प्रेमगीत किंवा समाजातील एखादी गोष्ट, समाजावर आलेलं संकट, समाजात असणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, समाजात जे काहीतरी नवीन असं ट्रेंडिंगला चालतं एखादी गोष्ट, तर त्या विषयावर जी लेंगी लिहिली जाते त्याला एका एका चालीमध्ये चालबद्ध केलं जातं आणि ती चाल लावून त्याच्यावर आनंद साजरा केला जातो किंवा त्याच्यातून समाज प्रबोधन केलं जातं. तर या लेंगीला बंजारा समाजात आणि विशेष करून होळीमध्ये, होळीला तर होळीच्या दिवसात जे 4-5 दिवस असतात आधीचे आणि नंतरचे, तर लेंगीचा जास्तीत जास्त वापर केला जातो. लेंगी गीत गायलं जातं आणि त्यावरच केला जातो तो नृत्य. त्यामध्ये दोन प्रकार असतात, एक असतं बैठी लेंगी आणि एक असतं नाचून लेंगी जे हे करतात ते. तर आता आपण बैठी लेंगी ऐकणार आहोत आणि त्यातूनच तुम्ही सगळा प्रकार ऐकून घ्या. तर अशा प्रकारे आजचा आपला हा व्लॉग आणि हेच आपल्या व्लॉगचा शेवट सुद्धा असणार आहे.